Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण 1 किलो मैद्याची खुसखुशीत भरपूर लेअर्स वाली गोड शंकरपाळे कसे करायचे ते पाहणार आहे. बघा मस्त अशी झालेली आहे, तुम्हाला दिसतच असेल आणि परफेक्ट प्रमाण आपण इथे सांगितलेले आहे, त्यामुळे तुमची पण शंकरपाळी एकदम छानच होणार आणि अशी खुसखुशीत एकदम छान अशी भरपूर लेअर्स असलेली होणार. तुम्ही बघू शकता छान झालेले आहे आणि एकदम मस्त झालेले आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. तुम्ही या पद्धतीने जर बनवली तर तुमची पण शंकरपाळी खुसखुशीत आणि भरपूर लेअर्सवाली आणि मस्त अशी होणार आहे. मी तुम्हाला दाखवते बघा, एकदम छान असे लेअर्स आलेले आहेत आणि एकदम खुसखुशीत झालेले आहे, मस्त झालेले आहे. इथे परफेक्ट असं प्रमाण सांगितलेले आहे, त्यामुळे तुमची पण शंकरपाळी छानच होणार आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. मी तुम्हाला एक तोडून दाखवते बघा. बघा किती छान अशी खुसखुशीत झालेली आहे बघा, मस्त अशी एकदम बिस्किटासारखी एकदम छान अशी खुसखुशीत झालेली आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. तुम्हाला जेव्हा पण बनवायची असेल तुम्ही या पद्धतीने बनवून बघा, मस्त अशी होते. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर शंकरपाळे बनवण्यासाठी सर्वप्रथम इथे मी 1 किलो मैदा घेतलेले आहेत, अर्धा अर्धा किलोचे 2 पॅकेट घेतलेले आहेत. मी हा सर्वप्रथम वाटीने मोजून घेणार आहे आणि त्याचबरोबर चाळून पण घेणार आहे. थोडंसं वाटी भरून घ्यायची आणि वरून थोडंसं दाबून मोजून घ्यायचं आणि नंतर लगेचच हे चाळून घ्यायचं आहे आपल्याला. बघा थोडंसं असं दाबून मी हा वाटीने मोजून लगेचच चाळून घेते बघा या पद्धतीने. बघा या पद्धतीने मी या वाटीने सगळा मैदा मोजून घेते बघा. इथे बघा या पद्धतीने मी मैदा मोजून घेते बघा. कोणत्याही वाटीचं किंवा कपचं प्रमाण तुम्ही घेऊ शकता, म्हणजे सर्व साहित्य आपण त्याच वाटीने किंवा कपने घेणार आहे बघा. मी इथे बघा सगळा मैदा मी या वाटीने छान असा मोजून घेतलेला आहे बघा. बघा इथे मी सगळा मैदा या वाटीने मोजून घेतलेला आहे आणि मोजून चाळून घेतलेला आहे. सगळा मैदा मोजून आणि चाळून झालेला आहे बरोबर. बघा या वाटीने 6 वाटी मैदा भरलेला आहे आपला. छान असा मी मोजून चाळून घेतलेला आहे बघा. इथे त्याच वाटीने मी सगळं साहित्य घेणार आहे बघा. इथे मैदा मोजून चाळून झालेला आहे. आता हा बाजूला ठेवूया. आता इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे बघा आणि त्याच वाटीने मी बघा 1 वाटी साखर घेतलेली आहे. वजनी प्रमाणात ही 250 ग्रॅम साखर आहे बघा.
तुम्हाला जर यापेक्षा गोड बनवायचं असेल तर तुम्ही अजून थोडीशी साखर वाढवू शकता बघा. आणि त्याच वाटीने मी वाटी भरून बघा त्याच पातेल्यामध्ये 1 वाटी भरून पाणी घालते बघा. 1 वाटी साखर आणि 1 वाटी पाणी. आता आपल्याला हे गॅसवर ठेवून मध्यम आचेवर छान असं साखर पाण्यात विरघळून घ्यायचे आहे. पाण्याला आपल्याला उकळी वगैरे काढायची नाही, फक्त आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे. असं सतत आपल्याला हलवत छान अशी साखर विरघळून घ्यायची आहे बघा. इथे बघा साखर आपली विरघळलेली आहे इथे. आता गॅस बंद करून आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि पूर्ण हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. मी गॅस बंद केला आहे, आता हे थंड करून घेते बघा. हे मिश्रण आता थंड झालेलं आहे. आता आपण पीठ मळणार आहे. सर्वात आधी पीठ भिजवून घेणार आहे. त्यामध्ये मी थोडंसं मीठ घालते बघा. कोणत्याही गोड पदार्थात मीठ घातलं की पदार्थाचा गोडवा वाढतो बघा. आणि त्याचबरोबर मी एक मोठा चमचा वेलची पूड घातलेली आहे, त्याची चव अजून छान येते बघा. आता हे सगळं आपण मिक्स करून घेणार आहे. मी पाव चमचा मी इथे मीठ घातलेलं आहे आणि एक मोठा चमचा वेलची पूड घातलेली आहे. मिक्स करून घेतले. ज्या वाटीने आपण सगळं साहित्य घेतलं त्याच वाटीने मी इथे बघा 1 वाटी आणि अजून थोडं वर मी तूप वितळून घेतलेलं आहे बघा. तूप वितळूनच घ्यायचं म्हणजे त्याचा अंदाज येतो बघा. 1 वाटी आणि थोडं वर घेतलेलं आहे. हे वजनी प्रमाणात 250 ग्रॅम तूप आहे. वितळल्यानंतर हे 250 ग्रॅम तूप आहे बघा. हे मी गरम करून घेतलेलं आहे. आपल्याला तूप गरम करूनच घालायचं आहे बघा, म्हणजे छान खुसखुशीत आपल्या शंकरपाळ्या होतात. मी तूप तडका पॅनमध्ये छान असं गरम करून घेतलेलं आहे. थोडंसं अर्ध मी घालून मिक्स करून घेते. गरम आहे त्यामुळे चमच्याने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर मी राहिलेलं मिक्स करून तूप घालून घेते बघा. याच्यामध्ये सगळं तूप मी घालून छान असं हातानं व्यवस्थित असं पिठाला सगळं चोळून घेणार आहे. म्हणजे छान अशा खुसखुशीत आपलं शंकरपाळ्या होतात बघा. राहिलेलं तूप पण मी घातलेलं आहे आणि छान असं मी पिठामध्ये घालून छान असं घेते बघा. तूप मी छान असं वितळवूनच घेतलेलं आहे आणि वितळवूनच ते मोजून घेतलेलं आहे 250 ग्रॅम तूप बघा. मी इथे मूठ करून दाखवते तुम्हाला. छान अशी आपली मूठ तयार होते, म्हणजे पीठ आपलं छान असं पिठाला सगळीकडे आपलं मोहन लागलेलं आहे बघा. छान असं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे सगळं छान असं तूप मी छान असं पिठाला लावून घेतलेलं आहे, सगळीकडे छान लागलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला हे साखरेचं पाणी थंड झालेलं आहे ते घालून घ्यायचं आहे.
साखरेचं पाणी थोडं थोडं घालून आपल्याला छान असं जास्त घट्ट नाही जास्त पातळ नाही असं गोळा मळून घ्यायचा आहे. बघा इथे या पद्धतीचा मी गोळा मळून घेतलेला आहे. जास्त सैलसर पण नाही जास्त घट्ट पण नाही या पद्धतीचं. आणि थोडंसं साखरेचं पाणी उरलेलं आहे, तुम्हाला कमी जास्त लागू शकतं. आता त्यातला थोडासा पिठाचा गोळा घेते. बघा आपण चपातीला घेतो त्यापेक्षा थोडासा मोठा घेतलेला आहे. बघा या पद्धतीने मी घेतलेला आहे. आता छान असा गोळा करून मी लाटून घेते. बघा या पद्धतीने छान असे क्रॅक्स पडतात बघा, मस्त असे तुम्हाला दिसतच असेल. आता याच्या कडा काढून घेते. कडा काढून छान असं मी कट करून घेते चाकूने. तुम्ही पिझ्झा कटरने कट करू शकता, चाकूने पण छान असं कट होतं. बघा कडा काढून छान असं मी कट करून घेतलेलं आहे, म्हणजे एकसारख्या आपल्या शंकरपाळ्या तयार होतात. बघा पद्धतीने छान अशा आपल्या शंकरपाळ्या मी कट करून घेते. तुम्हाला लहान मोठ्या हव्या तशा तुम्ही कट करून घेऊ शकता. छान अशा बघा या जाडीचे मी पोळी लाटून घेतलेली आहे, तुम्हाला मी दाखवते. बघा बघा या जाडीची मी पोळी लाटून घेतलेली आहे. छान अशा खुसखुशीत होतात. बघा सगळ्या शंकरपाळ्या मी इथे पारी पोळी लाटून घेतलेली, त्याची मी शंकरपाळ्या बनवून घेतलेल्या आहेत. बघा आता त्या मी काढून घेते ताटामध्ये. तुम्हाला मी इथे या पद्धतीने बघा शंकरपाळ्या कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोड्या शंकरपाळ्या बनवून तळून घेऊ शकता. मी ते सगळ्या बनवून घेतलेल्या आहेत, म्हणजे पटकन तळता येतात आपल्याला. छान अशा आपल्या सगळ्या शंकरपाळ्या कट करून घेतलेल्या आहेत. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपल्याला मीडियमच गरम करून घ्यायचं आहे. बघा त्यामध्ये थोडीशी एक शंकरपाळी टाकलेली आहे. बघा थोड्याशा बुडबुडे येतात, म्हणजे आपलं तेल मीडियम गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये मी जेवढ्या बसतील तेवढ्या शंकरपाळ्या घालून घेते. जेवढ्या बसतील तेवढ्या तेलात मी शंकरपाळ्या घालून घेतलेल्या आहेत. बघा या शंकरपाळ्या थोड्याशा लालसर झाल्या की नंतरच याला आपण हलवणार आहे. अजिबात त्याला तोपर्यंत हलवायचं नाही, नाहीतर शंकरपाळी तेलामध्ये विरघळू शकतात. बघा थोड्याशा हलक्याशा लालसर झालेल्या आहेत, थोड्याशा कडक झाल्या की मग याला हलवायचं. बघा लेअर्स छान पडत आहेत बघा मस्त अशा. आणि छान असे सगळीकडनं मी हलवून छान असं या तळून घेते. बघा मस्त असा कलर आलेला आहे. बघा या कलरवर मी काढते, तुम्हाला दिसतच असेल लेअर्स किती छान आलेले आहेत. त्या तेलातनं बाहेर काढल्या तरी त्याची कुकिंग प्रोसेस चालू राहते आणि अजून याचा कलर बदलतो, त्यामुळे मी या कलरवर काढून घेते. बघा मस्त असा तुम्हाला दिसतच असेल लेअर्स किती छान आलेले आहेत आणि छान आपल्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत. बघा मस्त अशा सगळ्या मी तेलातनं काढते आणि तेल नितळून मी काढून घेणार आहे. बघा मस्त अशा, बघा तुम्हाला दिसतच असेल मस्त अशा झालेल्या आहेत. बघा शंकरपाळ्या आपलं प्रमाण परफेक्ट असं घेतलेलं आहे, त्यामुळे शंकरपाळ्या पण छान अशा झालेल्या आहेत. बघा मस्त तुम्हाला दिसत असेल सगळ्या शंकरपाळ्या इथे मी तळून घेतलेल्या आहेत, एकसारख्या सगळ्या झालेल्या आहेत आणि मस्त दिसत आहेत बघा.
तिला सांगितलंय मी 18 तारीख न्यायला. 18 तारखेला जाणार आहे ना.
तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा, छान झालेले आहेत बघा. आणि झटपट बनतात, वेळ पण लागत नाही आणि एकदम सोप्या पद्धतीने ह्या बनवलेल्या आहेत बघा. लेयर्स पण छान आलेले आहेत बघा आणि मस्त होतात बघा, एकदम सोप्या पद्धतीने झटपट आणि छान अशा होतात. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. मी तुम्हाला तोडून दाखवते बघा, छान झालेले आहे, एकदम छान अशा बिस्किटासारख्या होतात बघा, मस्त अशा झालेल्या आहेत. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.